नमस्कार, आपली बदलापूरमध्ये मी श्रद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. बहुप्रतीक्षित असलेल्या लोकसभा निवडणुका लागलेल्या आहेत आणि रणधुमाळी आपण पाहतोय, सर्वत्र पाहायला मिळते. यातच आता लवकरच म्हणजे 20 मे रोजी भिवंडी लोकसभा मतदारसंघासाठी आणि पाचव्या टप्प्याच्या जी काही मतदान प्रक्रिया आहे ती पार पडणार आहे. परंतु यातच आपण भिवंडी लोकसभा मतदारसंघाचा विचार करायला गेलो तर भिवंडी लोकसभा मतदारसंघातून अनेक उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवताना पाहायला मिळत आहेत. यातच संयुक्त भारत पक्षाचे अशोकजी बहादरे सुद्धा या ठिकाणी निवडणूक त्यांनी पक्षाच्या माध्यमातून त्यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. गेल्या 10 वर्षांपासून ते या ठिकाणी राजकारणात आहेत आणि विविध आंदोलनं, विविध सामाजिक कार्य यांच्या माध्यमातून संपूर्ण या लोकसभा क्षेत्रापर्यंत ते पोहोचलेले आहेत. बरेच आंदोलनं त्यांनी केली आहेत, जी आपले बदलापूर च्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला बऱ्याचदा दाखवलेली आहेत बातम्यांच्या माध्यमातून. आपण आजचा हा मुलाखतीचा विषय असणार आहे, अर्थात ते उमेदवारी लढवतात आहेत, काय कशा पद्धतीने निवडून आल्यानंतर त्यांची पुढची जी काही काम करण्याची पद्धत आहे, या आधी त्यांनी केलेली कामं आणि कशा पद्धतीने प्रचार हा सध्या त्यांचा सुरू आहे यावरती खरं तर विशेष चर्चा करणार आहोत. आणि आज आपण अशोकजी बहादरे यांची भेट घेतलेली आहे. सर, स्वागत आहे तुमचं आपल्या बदलापूर.
धन्यवाद.
काय सांगाल, रणधुमाळी पाहायला मिळते, प्रत्येक उमेदवार स्वतःच्या माध्यमातून प्रचार करतोय, तुमचा सुद्धा खूप जोरात प्रचार सर सुरू आहे. काय सांगाल, कशा पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स मिळतो?
खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय. लोकांना बदल हवा आहे आणि त्यांना पर्याय हवा आहे. जवळजवळ जी काही पक्षांची जी लोक आहेत ते संलग्न होते आतापर्यंत, ते सुद्धा त्यांच्याच नेतृत्वावर नाराज आहेत आणि ते म्हणतात बदल हवा आहे. त्यासाठी त्यांना हा एक चांगला पर्याय आहे. कालच मला मुरबाडमध्ये काही एक तरुणांचे हे गाडीत बसलेले होते, त्यांनी मला ओळखलं आणि आवाज दिला की बरं झालं तुम्ही आमच्या इथे प्रचाराला आलात, आम्ही नोटाला मत देणार होतो पण आता तुम्हाला नक्की देऊ. तर ते पर्यायासाठी थांबलेले आहेत लोक.
अरे वा.
आता त्या या माध्यमातून त्यांना तो पर्याय मिळतो.
अर्थात म्हणजे प्रचार चांगला आहे आणि रिस्पॉन्स सुद्धा सगळ्यात महत्वाचा म्हणजे तो चांगला आहे. कशा पद्धतीने म्हणजे काम तुम्ही 10 वर्षापासून राजकारणात करतायत आणि उमेदवारी जाहीर व्हावी यासाठी कसे प्रयत्न, पक्षाने कशी साथ दिली?
पक्षाने कॉपरेट केलं आणि पक्षालाही चांगले उमेदवार हवे, पक्षाला चांगलं काम करणारे लोक हवे आहेत. त्यामुळे त्यांना असं वाटलं की ही व्यक्ती करू शकते, तर त्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला तो मला आता सार्थ ठरवायचा आहे आणि मतदारांनी विश्वास दाखवला तर तोही मी सार्थ ठरवेन.
तर अशा पद्धतीने
अर्थात आतापर्यंत सर कुठे कुठे प्रचार, दौरे, सभा वगैरे काय काय आपलं आतापर्यंत पार पडले?
सर्व म्हणजे भिवंडी लोकसभा क्षेत्र जे आहे, 6 विधानसभा, हा तसा खूप मोठं क्षेत्र आहे. हे मॅक्सिमम आमचा सर्वत्र जाण्याचा प्रयत्न सुरू आहे, सर्वांशी संपर्क व्हावा असा प्रयत्न सुरू आहे. कालसुद्धा आम्ही अगदी माळशेजच्या टोकापर्यंत गेलो होतो आणि प्रत्येक विधानसभा क्षेत्रात आमचा प्रचार दौरा हा सुरू आहे.
आणि मिळणारा रिस्पॉन्स सुद्धा तेवढा चांगला आहे.
खूप तेवढाच चांगला आहे. प्रत्येक ठिकाणी लोक स्वागत करतायत की चला नवा चेहरा आहे, नवीन पक्ष आहे, पक्षाला कुठल्याही पक्षावर आरोप झालेला नाही, स्वच्छ पक्ष आहे, उमेदवार सुद्धा कुठेही कुठल्या केसमध्ये नाही, तर सर्वत्र छान त्यांना असं वाटतं की हा पर्याय योग्य आहे.
अर्थात संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून आता उमेदवारी जाहीर झालेली आहे. खरं तर अनेकांचं स्वप्न असतंच राजकारणात काम केल्यानंतर लोकसभा असू द्यात, विधानसभा असू द्यात, कोणती ना कोणती निवडणूक लढवावी किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या असू द्यात. थेट लोकसभेची निवडणूक आहे, पक्षानं तुमच्यावरती विश्वास दाखवलेला आहे, खूप मोठी गोष्ट आहे. अर्थात आतापर्यंत कशा पद्धतीनं काम पक्षाच्या माध्यमातून तुम्ही केलेली आहे?
बरीचशी जी सामाजिक कामं आहेत, म्हणजे अगदी आदिवासी भागांमध्ये अनेक आरोग्य शिबिरे घेण्यात आलेली आहेत, खड्डे जिथे असतात त्या रस्त्यांसाठी आंदोलन केले आहे. त्यानंतर आता ज्या 62,000 शाळा आणि 14,000 शाळा म्हणजे बंद आणि देणगीच्या याच्यात जे काही चालू होतं त्यासाठी सुद्धा आम्ही एक महिनाभर आता आझाद मैदानावर आंदोलन केलं आहे. अगदी आम्ही हायवेवर असे बोर्ड लावले की आपली काही समस्या असेल तर आम्ही आपणास मदत करू. त्या माध्यमातून दररोज कोणाची ना कोणाची काहीतरी एक सामाजिक समस्या येत असते आणि आम्ही ते सोडवत असतो. तर बाकी जे आता आमच्या बदलापूर परिसरामध्ये एरंजाड आणि हा जो परिसर आहे त्यात जे रिलायन्स पाईपलाईनग्रस्त शेतकरी होते त्यांच्यावर बराच अन्याय झाला होता, तर त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही जवळपास 6 महिन्याचा संघर्ष केला आणि त्यांना त्यांचा फायदा मिळवून दिला.
बरोबर.
अशी खूप कामं या क्षेत्रात चालू असतात, बदलापूरच्या आणि आदिवासी भागांमध्ये चालू असतात.
अर्थात तर आपण बघतोय की रस्त्यांसाठी आंदोलनाचा तुम्ही उल्लेख केला आणि ते आपण दाखवलं सुद्धा होतं. या ठिकाणी चिखलोलीच्या इकडचा तो परिसर होता आणि एक आगळं वेगळं आंदोलन करण्यात आलं होतं. आंदोलन फक्त नव्हतं करण्यात आलं, त्या आंदोलनाला यश सुद्धा आलं होतं, लाभलं होतं. आपण सध्याचं शहर पाहता किंवा हा संपूर्ण मतदारसंघ पाहता तर काय सांगाल, म्हणजे काय चित्र आहे, तुम्हाला जाणीवपूर्वक कोणत्या समस्या या ठिकाणी वाटतायत?
सर्व समस्या ज्या आहेत त्या रस्त्याच्या असो, उद्योगाच्या असो, व्यापाराच्या असो, शहराचं जे काही विकास व्हायला पाहिजे त्या सगळ्या समस्या जैसे थे तशाच आहेत. आणि आपण बघतोय की ही आता सत्ताधारी पक्षांचे जे आपले खासदार होते 10 वर्ष ते आहेत, त्याच्या आधी काँग्रेसचे, त्याच्या आधी जे काय होते, कधी तुम्हाला ह्या लोकसभेची कुठलीही समस्या संसदेत मांडताना दिसले का?
बरोबर.
याचा अर्थ असा आहे का की आपल्या ह्या लोकसभा क्षेत्रात समस्याच नाही आहे? समस्या आहेत, पण त्या मांडल्या सुद्धा जात नाही. कारण राजकारणाचं एक स्तर आहे की शेवटच्या 6 महिन्यात, 4 महिन्यामध्ये आपले जनसंपर्क कार्यालय खोलावे आणि तेव्हा एक माहोल बनवावा, 4.5 वर्षानंतर फिरून बघायचं काम नाही. त्यामुळे आपलं हे क्षेत्र जे आहे दुर्लक्षित आहे, अविकसित आहे. आता भिवंडीसारखं शहर आहे, तुम्ही तिथे गेला तर तुम्ही तिथले रस्ते, तिथली वस्ती, तिथले कारखाने बघा कसं भनंग स्वरूप आलेलं आहे त्याला, पण तिकडे लक्ष नाहीये. ग्रामीण भाग आहे या लोकसभेतला, आजही आदिवासी बांधव आणि भगिनी आपल्याला पाण्यासाठी वणवण फिरताना दिसतात. बारवी डॅमचं पाणी आम्ही उपयोगात आणतो, मोठमोठ्या डॅमचं पाणी सगळ्या शहरी भागात जातं, पण आदिवासी लोक तसेच त्या पाण्यापासून वंचित आहेत. तर अशा खूप समस्या आहेत. तरुणांची बेरोजगारीची असो, त्यांच्यासाठी कुठले उद्योग व्यापार काही इथे प्रयत्न केले जात नाही. जे प्रोजेक्ट चाललेले असतात, जे सरकारातून आलेले असतात, मंजूर असतात, त्या प्रत्येकाचं श्रेय प्रत्येक आमदार खासदार घेण्याचा प्रयत्न करतो. ह्या पलीकडे विकास नाही.
अर्थात सर, सध्याचे स्थानिक खासदार त्यांचा तुम्ही उल्लेख केला, इतरही दोन उमेदवार आपण बघतोय की त्यांचं नाव म्हणजे ऐकू येत आहे किंवा चर्चेत आहे किंवा ते सुद्धा उमेदवारी लढवताना तुमच्यासारखेच पाहायला मिळत आहेत. काय सांगाल या सुद्धा उमेदवारांबद्दल? आता एक म्हणजे महाविकास आघाडीचे आहेत सुरेश म्हात्रे, बाळामामा म्हात्रे, आणि एक अपक्ष म्हणून आहेत निलेश सांबरे.
निलेश सांबरे साहेबांचं त्यांचं पालघर साईड वगैरे आहे तिकडे काम आहे, परंतु याच्या आधी मी सुद्धा त्यांचं नाव बदलापूरमध्ये वगैरे ऐकलं नाही किंवा मतदारांनी ऐकलं नसावं, काही ठिकाणी असेल सुद्धा. तर त्यांचं काम हे त्यांच्या त्या क्षेत्राचे जिथे त्यांचं वास्तव्य आहे. बाळामामांचंही काम खूप आहे, पण भिवंडीत आहे. त्यांचंही नाव कधी आपल्या बदलापुरामध्ये ऐकायला मिळालं नाही किंवा मुरबाळांनी इकडे फारसं नाही आहे. माझं काम बदलापुरात आहे, माझ्याबाबतही असाच तिकडे उल्लेख होऊ शकतो की वाडा आणि त्या साईडला माझं काम कमी आहे. तर असे हे हा तर असे हे तिघेही जो आहे हे प्रत्येक त्यांच्या त्यांच्या वास्तव्य जिथे आहे त्या क्षेत्रात त्यांचं काम आहे.
पण मतदारसंघात सर काम होणं गरजेचं आहे.
लोकसभा मोठी आहे, तर आता अशा अनुषंगाने काय रिझल्ट मिळतो आणि तसंही त्यांचा प्रत्येकाचा मतदार सुद्धा एकच, म्हणजे तिघांमध्ये जर आपण विचार केला त्यांचा मतदार सुद्धा एकच आहे.
बरोबर. हो.
तर ते सांगणं कठीण आहे की कोण यातलं यशस्वी होईल.
सर, आता सध्या बघायला गेलं तर बऱ्याचदा जातीचं राजकारण सुद्धा होताना पाहायला मिळत आहे. आपण बघायला गेलं तर अपक्ष उमेदवार जे आहेत ते कुणबी समाजाचे आहेत, आगरी समाजाचे दोन्ही उमेदवार आहेत बाकीचे. कुठेतरी हे जातीचं राजकारणाकडे सर्वसामान्य नागरिकांनी कशा पद्धतीनं बघावं, तुम्हाला काय वाटतं, आणि कसं मतदान करावं, काय बघून नेमकं मतदान करावं, काय वाटतं?
काय होतं की आपल्या भारतात जी पद्धत आहे ते कुठलंही राज्य असू द्या, जातीचा माणूस असेल तर त्याला फार आनंद होतो की ह्याला मत द्यावं आणि त्याला निवडून आणावं. पण आजपर्यंतचा अनुभव जर बघितला मतदारांनी तर त्या जातीच्या माणसाने परत जातीकडे वळून कधीच बघितलेला नाही. त्यामुळे जातीच्या नावाने मतदान करू नये. देशाचा प्रश्न आहे, आपल्या लोकसभेचा प्रश्न आहे.
खरंच ज्याला व्हिजन आहे अशा व्यक्तीला निवडून दिलं पाहिजे. व्हिजन नसणाऱ्या माणसांना फक्त कुठेतरी आपण खासदार बनवायचं, गर्वात येऊन आमच्या जातीचा माणूस आहे त्यात खुश व्हायचं, अशा पद्धतीनेच आपला हा विकास थांबलेला आहे. त्यामुळे जातीच्या किंवा धर्माच्या नावावर अजिबात मतदान करू नये. ज्याच्याकडे व्हिजन आहे, ज्याची योग्यता आहे असं वाटतंय त्या व्यक्तीला मतदान करावं, जात बाजूला ठेवावी, तरच बदल होऊ शकतो, अन्यथा होणार नाही.
बदल होऊ शकतो.
आमचं संयुक्त भारत पक्षाचा संयुक्त ह्या शब्दामध्ये आम्ही असं गृहीत धरलेलं आहे की सर्वांना घेऊन चालायचं, तो कुठल्याही जातीचा असो, कुठल्याही धर्माचा असो. पक्षाचा आमचा जो दृष्टिकोन आहे त्याच्यामध्ये दोन जाती, स्त्री आणि पुरुष, आणि धर्म जो आहे तो मानव धर्म. ह्या पलीकडे आम्ही पक्षाचा आमचं विजन जे आहे ते हेच आहे. आणि आम्हाला राजकारणाच्या ज्या कक्षा आहेत त्या रुंद करायच्या आहेत. जे आता संकुचित राजकारण चालले किंवा गेल्या 5 वर्षात आपण महाराष्ट्रात बघतोय, हा पक्ष फुटला, हा त्यांनी फोडला, हा तिकडे निघून गेला, ह्या सर्व ह्या भांडणामध्ये आता जसं उद्धव साहेबांनी निवडणूक लढली होती बीजेपी सोबत, त्यानंतर त्यांनी बीजेपी सोबत विश्वासघात केला आणि ते गेले, ह्या दोन पक्षासोबत मिळून त्यांनी सरकार स्थापन केला आणि मंत्रिपद उपभोगलं. त्यानंतर फडणवीसांनी त्याचा बदला घेतला, शिवसेनाच फोडली. मग एकनाथ शिंदे साहेब इकडे आले, उरली सुरली ती राष्ट्रवादी काँग्रेस इकडे आली. तर कोणता पक्ष आणि काय पक्ष, आज जर तुम्ही ह्यांचा बोर्ड बघाल प्रचाराचा तर त्याच्यावर सर्वच पक्षाच्या उमेदवार <laughs> मोठमोठ्या नेत्यांची चित्र आहेत जे कालपर्यंत एकमेकांचे शत्रू किंवा वेगळ्या पक्षात होते, ते सगळे एकत्र दिसतात.
मित्र पक्ष झाले सगळे. बरोबर.
पण एकच आहे की बहुतांश, मी कोण्या पक्षाचं नाव घेणार नाही, पण बहुतांश पक्षांचं ध्येय जे आहे ते एकच आहे. फक्त चेहरे वेगळे आहे, पक्षांची नावं वेगळी आहे, ध्येय एकच आहे, तो म्हणजे भ्रष्टाचार. अन्यथा ह्या लोकांना इतके पक्ष फोडून तोडून इकडे तिकडे आश्रयाला जायची गरज भासली नसते. त्यामुळे ह्यांना एकाच चष्म्यातून जर बघितलं मतदारांनी तर ते जास्त बरं होईल आणि आता सावध होता येईल आणि बदल करता येईल.
अर्थात नागरिकांनो, आता 20 मेला तुम्ही सगळे मतदानाचा हक्क जो आहे तो अर्थात बजावणार आहे. यातच आपण बघतोय संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार आहेत अशोक भिकू बहादरे यांना सुद्धा पक्षाच्या माध्यमातून अधिकृत उमेदवारी जी आहे ती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. निशाणी त्यांचे हिरा आहे. काय सांगाल, म्हणजे आता तुम्ही एक उल्लेख केला मागच्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये की एक विजन असावं आणि ते विजन संयुक्त भारत पक्षाकडे आहे. निवडणूक जिंकल्यानंतर कशा पद्धतीचं काम किंवा काय विजन असणार आहे तुमचं?
एक तर पक्ष जो निवडणुकीत उतरला किंवा मी उतरलोय तो खरोखर खासदार झालोच त्या खासदार पदाला न्याय देण्यासाठी उतरलो. त्यामुळे त्या व्यक्तीच्या कार्यक्षेत्रात जी कामं आहेत ती सगळी करायची आहे. मग त्यात रस्त्याचा विकास असो, व्यापाराचा विकास असो, उद्योगाचा विकास असो, पाण्याचे प्रश्न असो, जेवढे काही प्रश्न त्या पदाच्या अखत्यारीत येतात ते सर्व मांडायचे आहेत, ते सोडवायचे आहेत आणि प्रत्येकाला जवळ करायचं आहे. तो आपला असो नसो, आपल्या जातीचा असो नसो, प्रत्येकाला जवळ करायचं आहे आणि एका प्रगल्भ विचारातून आपल्या भिवंडी लोकसभेचा विकास करायचा आहे, जेणेकरून पुढे लोकांनी यापासून एक धडा घेतला पाहिजे किंवा असं त्याचं एक लेसन बनलं पाहिजे की अरे खासदार असावा असा किंवा विकास व्हावा तो असा, अशा पद्धतीने काम.
अर्थात तर या ठिकाणी आपण पाहतोय की एक विजन काय आहे त्याची त्यांनी माहिती या ठिकाणी आपल्या सगळ्यांनाच दिलेली आहे. आपण पाहिलं बऱ्याच टप्प्यांमधल्या ज्या काही निवडणूक आहेत त्या झालेल्या आहेत. एक विशिष्ट बाब या ठिकाणी आढळली की जी काही मतदानाची टक्केवारी आहे ती घसरलेली पाहायला मिळाली. सर, आपला आता हा पाचवा टप्पा जवळपास, कशा पद्धतीनं 20 तारखेला ही निवडणूक अर्थात मतदान प्रक्रिया जी आहे ती पार पडणार आहे आणि पाचव्या टप्प्यामध्ये सुट्टी या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. काय तुमच्या माध्यमातून आवाहन असणार आहे मतदार राजाला, कोणाला मतदान करावं, कसं मतदान करावं, जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी काय आवाहन?
मतदार हा उदासीन झालेला आहे, म्हणजे त्याला योग्य उमेदवार मिळत नाही की ह्या पक्षांवरचा त्यांचा विश्वास उडालेला आहे की हा ज्या माणसाला मी मतदान करतोय तो आता या पक्षात आहे, तो उद्या कुठल्या पक्षात आहे, त्याचा विश्वास उडालेला आहे. आणि राहिलं आता प्रत्येक वेळी मतदारांना आशा दाखवली जाते, स्वप्न दाखवली जातात आणि नंतर ही लोक बाजूला होतात, ती स्वप्न पूर्ण करत नाही. त्यामुळे आता मतदार उदासीन झाल्यामुळे आपली टक्केवारी घसरत चाललेली आहे. तर मी आता मतदारांना असे एक आव्हान करेल, विनंती करेल की जो बदल आम्ही करू पाहतोय संयुक्त भारत पक्षाच्या माध्यमातून, आमच्या पक्षावर कुठलाही कलंक नाही आहे, उमेदवार हा निष्कलंक आहे, पक्ष स्वच्छ आहे आणि आम्हाला कुठे कुठल्याही इतर पक्षामध्ये जाण्याची गरज नाही आहे. आपण या लोकसभा क्षेत्राला किंवा इथल्या विकासाला न्याय देऊ आणि जे मतदार माझ्यावर विश्वास दाखवतील तो मी नक्की सार्थ ठरवेन. तर माझी मतदारांना विनंती आहे की त्यांनी मला मतदान करावं आणि एक लोकसभेवर जाण्याची संधी द्यावी, कारण आजपर्यंत त्यांनी अनेकांना लोकसभेवर पाठवलेलं आहे, अनेकदा अनेक लोकांवर विश्वास ठेवलेला आहे. मान्य आहे की त्यांनी विश्वासघात केलेला आहे, पण एकदा जर माझ्यावर विश्वास ठेवून बघा, मी तो नक्की सार्थ ठरवेन.
अर्थात सर, धन्यवाद दिलेल्या माहिती संदर्भात आणि तुम्ही तुमचा वेळ दिला एवढ्या प्रचारामध्ये, त्यासाठी सुद्धा खूप खूप आभार सर तुमचे. आणि आपण आज चर्चा केली, मुलाखत घेतली, प्रश्न उत्तरं केली, ती म्हणजे आपले संयुक्त भारत पक्षाचे अधिकृत उमेदवार जे आहेत अशोकजी बहादरे यांच्यासोबत आपण चर्चा केली. काय विजन आहे त्यांचं, प्रचार कसा सुरू आहे आणि मिळणारा त्यांना प्रतिसाद कसा आहे यावर आपण विशेषतः चर्चा केली. आणि येत्या 20 तारखेला निवडणूक या ठिकाणी पार पडणार आहे, त्यामुळे त्यांनी मतदार राजाला ग्वाही सुद्धा दिलेली आहे की या पक्षाच्या माध्यमातून सुद्धा लोकसभेवर जाण्याची संधी एकदा त्यांना द्या, कारण की पक्षानं सुद्धा त्यांच्यावरती विश्वास ठेवलेला आहे. त्यामुळे आता 20 तारखेला ही प्रक्रिया पार पडणार आहे. तुम्हाला जे योग्य बटन वाटेल त्या योग्य बटनावरती तुम्ही नक्की ते बटन दाबा आणि तुमचं मत योग्य उमेदवाराला द्या, असं आवाहन आम्ही सुद्धा आपल्या बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला करतोय. सर, पुन्हा एकदा तुमचे धन्यवाद. तुर्तास इथेच थांबतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल काळेसह श्रद्धा ठोंबरे, आपल्या बदलापूर.